मंडळी, बीड जिल्हा हा मस्साजोग प्रकरणाने हादरला, तो आजही त्या सावटातून बाहेर आलेला नाही. संतोष देशमुख यांच्या हत्येपासून ते आजच्या दिवसापर्यंत मस्साजोग प्रकरणातील वेगवेगळे अँगल प्राप्त होत आहेत. अर्थात यामागं दडलेलं राजकारण काही कुणापासून लपलेलं नाही. खरं तर ही हत्या सध्या बाजूलाच राहिलेली दिसून येत आहे आणि या हाडून भाजली जात असलेली राजकीय भाकरी ही आता करपायला लागली आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. या सगळ्यात बीडचं पालकमंत्रीपद मिळालं ते उपमुख्यमंत्री अजित पवार यांना. किंबहुना राज्याचे उपमुख्यमंत्री असलेल्या अजित पवार यांच्याकडं बीड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची धुरा देण्यात आल्यानंतर ते गुरुवारी पहिल्यांदाच बीडच्या दौऱ्यावर आले. आता अजित पवार वेळेच्या बाबतीत किती प्रामाणिक आहेत हे सगळ्यांनाच ठाऊक आहे. अजित पवार 7च्या ठोक्याला बीडमध्ये दाखल झाले आणि त्यांनी आमदार सुरेश धस यांच्या काळजाचा ठोका चुकवला. बीड जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीआधीच नियोजन सदस्य समितीमधून भाजप आमदार सुरेश धस आणि राष्ट्रवादीचे आमदार प्रकाश सोळंके यांना वगळल्यामुळे विविध चर्चांना उधाण आलं आहे. याला पालकमंत्री म्हणून अजित पवार वेगळे निकष लावत असले तरी या हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे हितसंबंध असल्याचा आरोप सुरेश धस आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीचे आमदार प्रकाश सोळंके सातत्यानं करत आहेत. त्यामुळं अजित पवार यांनी त्यांना डावलल्याचं बोललं जात आहे. अर्थात याला बऱ्याच बाजू आहेत, हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, हे प्रकरण असं की बीड जिल्हा नियोजन समितीच्या विधिमंडळ सदस्यांमधून 2 सदस्यांची नियुक्ती ही DPDCमध्ये करण्यात येते. त्यानुसार या नामनिर्देशित करायच्या 2 सदस्यांमधून राष्ट्रवादीच्या कोट्यातून गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित तर भाजपच्या कोट्यातून केजचे आमदार नमिता मुंदडा यांची नियुक्ती करण्यात आली. खरं तर बीडच्या राजकारणातून एवढं सगळं सुरू असताना सुरेश धस यांना या समितीत घेतील अशी त्यांना स्वतःला अपेक्षा होती. कारण सुरेश धस आणि मुंडे घराण्याच्या संघर्षावर आपण एक स्वतंत्र व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. मस्साजोग प्रकरण म्हणजे मुंडेंच्या राजकारणात हस्तक्षेप करण्याचं आयतं कोळीतच धसांना मिळालं. तर दुसरीकडं राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार प्रकाश सोळंके यांनी सुद्धा स्वपक्षातीलच नेते धनंजय मुंडे यांच्यावर आरोप केले आणि ते धसांना साथ देत आहेत. या उपर हे सगळं राजकारण ओळखून अजित पवार यांना बीड जिल्हा सोपवण्यात आला. किंबहुना महायुतीची सत्ता येताच राज्यातील सर्व नियोजन समित्यांवरील नामनिर्देशित सदस्यांच्या नियुक्त्या रद्द केल्यामुळं या समित्यांवर केवळ पालकमंत्री, जिल्हाधिकारीच राहिले आहे. अशातच बीड जिल्हा नियोजन समितीवर विधिमंडळ सदस्यांमधून 2 जागांवर आमदार विजयसिंह पंडित आणि नमिता मुंदडा यांची नियुक्ती करण्यात आली खरी, मात्र बीड जिल्ह्यातील निर्णयामुळे जुन्या विधानमंडळ सदस्य असलेल्या आमदारांना धक्का दिल्याचं बोललं जात आहे. मात्र हे प्रकरण आणखी चिघळू नये म्हणून पंकजा मुंडे यांनाही यापासून बाजूलाच ठेवलं. यानंतर आता DPDCच्या बैठकीतून अजित पवार यांनी आमदार सुरेश धस आणि प्रकाश सोळंके या दोघांनाही वगळून टाकलं आहे. म्हणजे एकाच वेळेस बीडमधील महत्त्वाचे नेते असणारे सुरेश धस, प्रकाश सोळंके, पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांना DPDCपासून वेगळं ठेवण्यात आलं. किंबहुना प्रकाश सोळंके आणि नमिता मुंदडा या दोघांच्या नियुक्तीतून अजित पवार यांनी समतोल साधण्याचा प्रयत्न केल्याचं आपल्याला बघायला मिळतं. यामागची अजून कारणं आहेत, ती म्हणजे बीड जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारल्यानंतर अजित पवार आज पहिल्यांदाच बीडमध्ये दाखल झाले आणि त्यानंतरची ही पहिलीच बैठक ठरली.
त्यातही या बैठकीत बीडचे सगळेच प्रतिनिधी हजर राहतील अशी शक्यता होती. मात्र मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे या बैठकीला धनंजय मुंडे हे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हजर राहतील असं सांगितलं जात होतं. मात्र धनंजय मुंडे प्रत्यक्षात या बैठकीला उपस्थित राहिले. त्यात जर धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यावर सातत्यानं आरोप करणारे सुरेश धस हे देखील बैठकीला उपस्थित राहिले तर ही बैठक वादळी ठरण्याची शक्यता होती. मात्र मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे या बैठकीला धनंजय मुंडे हे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हजर राहतील असं सांगितलं जात होतं. मात्र धनंजय मुंडे प्रत्यक्षात या बैठकीला उपस्थित राहिले. त्यात जर धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यावर सातत्यानं आरोप करणारे सुरेश धस हे देखील बैठकीला उपस्थित राहिले असते तर ही बैठक वादळी ठरण्याची शक्यता होती. कारण धनंजय मुंडे हे बीडचे पालकमंत्री असताना विकास कामांची तब्बल 70 कोटींची बोगस बिले काढण्यात आली असा आरोप सुरेश धस यांनी केला होता. तसंच सुरेश धसांनी या घटनांचा व सत्ताधाऱ्यांचा संबंध यासह परळीतील पीक विमा घोटाळा, व्यापाऱ्यांना होणारा त्रास, परळीतील गुंडगिरी, अनेकांवर खोटे गुन्हे अशा अनेक घटनांवर परळीतील नेत्यांवर आरोपांच्या फैरी सुरूच ठेवल्या. त्यात त्यांचं टार्गेट अर्थातच धनंजय मुंडे हेच होतं. तेच आरोप सुरेश धस गिरवणार याची सगळ्यांनाच खात्री होती. या बैठकीत अजित पवार, सुरेश धस आणि धनंजय मुंडे हे नेते आमने सामने आल्यावर काय घडणार याची उत्सुकताही सगळ्यांनाच लागली होती. मात्र ही पूर्वकल्पना आधीच अजित पवार यांना होती. त्यानुसार अजित पवार यांनी अत्यंत हुशारीनं या दोन नेत्यांना या बैठकीपासून दूर ठेवलं, कारण पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे राज्याच्या कॅबिनेटचा भाग आहेत. त्यामुळं समितीच्या नामनिर्देशित सदस्यांमध्ये जरी वेगळी नावं असली तर त्यांना या बैठकीला उपस्थित राहणं हा प्रोटोकॉल होता. त्यानुसार अजित पवार यांनी निर्णय घेतल्याचं यातून दिसून येतं. एकंदरीतच बीडचं राजकीय वातावरण आटोक्यात यावं यासाठी महायुती सरकार आता चांगलंच कामाला लागलं आहे. कारण यातून रोज उदयास येणाऱ्या वेगवेगळ्या चर्चांमधून कुठेतरी महायुती सरकारची हानी होत आहे. विधानसभा निकालानंतर सुरेश धस यांनी आपल्या राजकीय तोफांचा मारा परळीकडे वळवला. पर्यावरण व पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांच्यावरील आरोपांनी परळीविरुद्ध दोन हात अशी नवी राजकीय सुरुवात करणाऱ्या सुरेश धस यांनी आता अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांनाही चांगलंच फैलावर घेतलं. सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून निर्घृण खून करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसचा तत्कालीन तालुकाध्यक्ष विष्णू चाटेचे नाव आणि पवनचक्की खंडणीत धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय वाल्मिक कराडवरील गुन्हा यामुळं जिल्ह्यातील वातावरण ढवळून निघालं. महायुतीतील नेत्यांमधील ही धुसफूस आणि राज्यभर गाजलेल्या आणि संसदेच्या वेशीपर्यंत गेलेल्या सरपंच देशमुख खून प्रकरणामुळं जिल्ह्यात समतोल निर्माण करण्यासाठी अजित पवारांसारख्या खमक्या नेत्याला पालकमंत्रीपद देण्याबाबत सर्वच नेत्यांचं ऐक्य झालं, जे की कुठंतरी धनंजय मुंडे यांच्यासाठी जमेचं ठरेल आणि बाकी वातावरण शांत होण्यासाठी कारणीभूत ठरेल. या सगळ्यात मात्र मुंडे घराण्याचं पालकमंत्रीपद पवारांकडे गेलं ही गोष्ट अधोरेखित करण्यासारखी आहे. मुंडे घराणं आणि बीड या समीकरणात आता कुठेतरी पवारांची एंट्री झाली आहे.
जी की धनंजय मुंडेंसाठी जमेची बाजू आहे. मात्र भाजप आणि पंकजा मुंडे यांच्यासाठी राजकीयदृष्ट्या हे आव्हान असू शकतं, कारण धनंजय मुंडे यांनी आधीच राष्ट्रवादीचं जाळं बीडमध्ये पसरून ठेवलं आहे. त्यातच मस्साजोग प्रकरणाचा अडसर आला असला तरी अजित पवार यांच्या येण्यानं पुन्हा एकदा त्यांना बळ मिळणार हे मात्र निश्चित आहे. त्यामुळं बीडमधलं भाजपचं वर्चस्व राखत युती टिकून ठेवणं ही पंकजा मुंडे आणि भाजपसाठी तारेवरची कसरत ठरणार आहे. तुर्तास तरी प्रकाश सोळंके आणि सुरेश धस या दोन्ही नेत्यांना नियुक्तीपासून दूर ठेवत अजित पवार यांनी बैठकीतला संघर्ष टाळला एवढं मात्र निश्चित. आता पुढे काय होणार याची अपडेट आपण वेळोवेळी घेतच राहणार आहोत. तत्पूर्वी तुमच्या मते अजित पवारांनी केलेली नियुक्ती योग्य की अयोग्य हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.